धनंजय मुंडे फरार आहे. अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांचा कटामध्ये सहभाग आहे. हे सरकार इतकं नालायक नीच असेल वाटलं नाही. देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा धारेवरती धरलं. धनंजय मुंडे हे फरार आहेत असा आरोप थेट जरांगे पाटलांनी दिला आहे. मला मारण्याची सुपारी दिली आणि मी नार्को टेस्टसाठी पुढे जायला देखील तयार होतो. स्वतः धनंजय मुंडे म्हणले माझी नार्को टेस्ट करा. मग आता दहा ते बारा दिवस झालं धनंजय मुंडे कुठे फरार आहेत? मी नार्को टेस्ट टेस्टसाठी हजर राहिलो आणि धनंजय मुंडे हे सरकारकडे जाऊन सरकारला म्हणतात मला ह्या प्रकरणामधून वाचवा, मला वाचवा, असं त्यांनी सरकारपुढे जाऊन लोटांगण घेतलंय असा आरोप थेट जरांगे पाटलांनी दिला आहे. जरांगे पाटील म्हणाले मला एवढं माहीत आहे, माझ्या हत्येची सुपारी दिली आणि वाचवण्यासाठी थेट धनंजय मुंडे हे सरकारकडे जातात, मला या प्रकरणातून बाहेर काढा असा आरोप देखील सरकारवर केला आहे. जरांगे पाटील म्हणाले मला जी माहिती मिळते ती कधीच खोटी नसते. आता हे सरकार धनंजय मुंडे यांना वाचवत आहे. एवढंच नाही तर संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्येही धनंजय मुंडे यांचा हात होता. बापू आंधळे प्रकरणामध्येही धनंजय मुंडे होते. महादेव मुंडे हत्या प्रकरणात देखील त्यांचे धागेदोरे होते. आता थेट मला मारण्याचा कट देखील रचला. मला मारणं हे कितपत सोपं आहे का हे देखील सरकारने लक्षात ठेवावं. आता हे सरकार माझ्याच मुळावरती उठलं आहे. आम्ही सरकारवरती विश्वास ठेवला, आता मला तुमची दिलेली सिक्युरिटी देखील नको, तुमचा काही भरोसा नाही असं जरांगे पाटलांनी म्हटलं आहे. एक क्रिमिनल व्यक्तीला अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस जर पाठीमागे घालत असतील तर या महाराष्ट्राची खूप दुर्दशा आहे. कारण धनंजय मुंडे यांनी मला मारण्याची सुपारी दिली, मला मारणाऱ्या व्यक्तीला हे सरकार वाचवत आहे. कुठेतरी देवेंद्र फडणवीस आणि मराठा समाजामध्ये आता मात्र ही पोकळी भरून आली होती. सतत मराठा आरक्षणामुळे जरांगे पाटील हे देवेंद्र फडणवीस यांना ट्रोल करायचे, त्यांना आरुतरी भाषा करायचे. परंतु आरक्षण भेटल्यापासून देवेंद्र फडणवीस यांना मनोज जरांगे पाटलांनी कुठेही एक शब्द हा आडवा तिडवा बोललेले नव्हते. परंतु कालच्या पत्रकार परिषदेमध्ये पुन्हा देवेंद्र फडणवीस यांना कुठेतरी मनोज जरांगे पाटलांनी टीकास्त्र केल्याचं दिसून आलं आहे. कारण जरांगे पाटील म्हणाले होते धनंजय मुंडे या व्यक्तीला हे सरकारच वाचवत आहे. आता विषय येतो नार्को टेस्टचा. नार्को टेस्टसाठी जरांगे पाटलांनी अर्ज केला. मग हे धनंजय मुंडे पत्रकार परिषदेमध्ये म्हटले होते की माझी नार्को टेस्ट करा. याच्या आधी सर्वात आधी जरांगे पाटील गेले, मग धनंजय मुंडे हे दहा ते बारा दिवस कुठे होते? ते थेट सरकारचे पाय चाटायला गेले असा आरोप देखील जरांगे पाटलांनी केला आहे. आता जर असं जर झालं तर मात्र ही खूप दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. कारण धनंजय मुंडे यांचं नाव सतत कुठेतरी क्रिमिनल म्हणून देखील ओळखलं जातं. आता दहा ते बारा दिवसापासून ते फक्त एकदाच मीडियावरती आले होते, परंतु दहा ते बारा दिवसानंतर ते फरार झाले असं देखील दिसून येत आहे. ही हत्या घडवून आणायला खरोखरच धनंजय मुंडे होते असा प्रश्न आता वाटू लागला आहे. कारण धनंजय मुंडे यांनी नार्को टेस्टसाठी समोर जायला पाहिजे होतं, परंतु असं काहीच दिसून येत नाही. आता प्रश्न पडला आहे, हे सरकार धनंजय मुंडे यांना का वाचत आहे की सरकारचाच मनोज जरांगे पाटलांना ठार करण्यासाठी कुठेतरी हात आहे का असा देखील प्रश्न पडला आहे. एकीकडे धनंजय मुंडे यांचं संतोष देशमुख हत्या प्रकरणापायी नाव समोर येत असताना धनंजय मुंडे एवढे रिस्क का घेऊ शकतात? धनंजय मुंडे यांना खरोखर सरकारचा पाठिंबा होता काय असा देखील प्रश्न पडला आहे. मनोज जरांगे पाटील हे एक साधे भोळे आणि मराठा समाजातील लोकप्रिय नेते आहेत. आता ते सरकारने दिलेली सिक्युरिटी देखील आज काढणार आहेत, कारण सरकारवर त्यांचा भरोसा राहिला नाही. तर मंडळी, तुम्हाला या प्रकरणावर काय वाटतं? खरोखरच धनंजय मुंडे हे फरार होते का? कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया द्यायला विसरू नका आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.